नमस्कार.
नमस्कार. काय चाललं होतं?
महाडला सत्याग्रह करायचा आहे ना, त्याची तयारी करतोय.
बर, असं. आता तुम्ही जे गाणं म्हणत होतात ते साने गुरुजींचं गाणं. गुरुजींना जो मानवता धर्म समजला तो जेव्हा साऱ्या समाजाला समजेल तो सुदिन समजायचा, भाग्याचा समजायचा. बर, येतो. रत्नागिरी, कोल्हापूर, सोलापूर, अकोला, अमरावती, नागपूर या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तिखटाचा गोळा आणि भाकरीचा तुकडा बांधून जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, आजचा आपला सत्याग्रह अभूतपूर्व आहे. आजचा आपला हा सत्याग्रहाचा कार्यक्रम होऊ नये म्हणून सनातनांनी अनेक प्रयत्न चालवलेले आहेत. आज आपण ही परिषद जिथे भरवत आहोत ती जागा आपल्याला मिळू नये म्हणून या जागेचे मालक फतेह खान यांना जिवंत मारण्याच्या धमक्या दिल्या गेलेल्या आहेत. शांत रहा, शांत रहा. तरीही त्या बहादराने आपला शब्द पाळला. वर्तमान जगाचा नरक बनवल्याशिवाय स्वर्गसुख मिळत नाही असा सनातनांचा ठाम समज झालेला आहे. या सनातनांचे मतपरिवर्तन करण्यात वेळ घालवण्यापेक्षा आपण आपले हक्क प्रत्यक्ष कृतीनेच मिळवले पाहिजे. त्यासाठीच आजचा हा सत्याग्रह आहे. चला
बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकर.
बंधू आणि भगिनींनो, स्वातंत्र्याचे हक्क भीक मागून मिळत नसतात, तर ते स्वतःच्या सामर्थ्यानेच मिळवावे लागतात. आपल्यात निश्चयाचे बळ नव्हते ही मोठी उणीव होती, पण ती उणीव आता तुम्ही भरून काढलेली आहे. जो समाज प्राण द्यायला तयार होतो त्या समाजाची उन्नती झाल्याशिवाय कदापि राहणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा। हे पहा, हे पहा, मारण्याने तळ भ्रष्ट केला आहे.
अरे यांच्या राणीचे डोकीच फोडली पाहिजे. चला, दिगंबर भटजी यांना बाहेरच खेचून काढूया. चला.
चला चला.
चवदार तळ्याचे पाणी प्यायल्याने आपण अमर होऊ अशातला भाग नाही. आजपर्यंत आपण चवदार तळ्याचं पाणी प्यालो नाही म्हणून तुम्ही आम्ही काही मेलो नाही, पण इतरांप्रमाणेच आपण देखील माणसंच आहोत हे सिद्ध करण्यासाठी आपण हा सत्याग्रह आरंभला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
त्या वर्षाच्या इतिहासात जे घडलं नाही ते आज या महारात बघायला मिळाले.
अहो, त्या आंबेडकरला काय आमचे तळे सापडले सत्याग्रह करून पाठवायला?
बडोदा महाराजांनी एवढ्यासाठी त्यांना शिष्यवृत्ती देऊन विलायतेला पाठवले की काय?
कलियुग आहे म्हणतो पंत, दुसरं काय?
कलियुग असलं म्हणून काय झाला? अशी बाटवा बाटवी सहन करायची?
अहो मग करायचं काय? ब्रिटिश सरकार त्यांना दार्जिने. तुम्ही भले त्यांचे मोस्ट ओबिडियंट सर्वंट असाल, त्यांना त्यांचं काय?
ते काही नाही. आता जे काही आपल्याला करायचं आहे ते आपल्या स्वतःलाहूनच करायला पाहिजे.
मंडळी, काल रात्री आपले लोक निद्रिस्त अवस्थेत असताना या सनातनांनी त्यांच्यावरती भ्याड हल्ला केला, त्याला इतिहासात तोड नाही. परिणामी आपल्याला संरक्षण देण्याऐवजी कलेक्टर साहेबांनी उलट आपल्या परिषदेवरतीच बंदी आणली आहे.
शांत रहा, शांत रहा. सत्तेचे गुलाम असलेल्या सरकारी नोकरांकडून यापेक्षा वेगळी अपेक्षा करणं चूक ठरेल. तरी पण इथे यायचे तुमचे श्रम मी वाया जाऊ देणार नाही. मला आणि माझ्या अस्पृश्य बांधवांना अपमानाचे जिने जगायला लावणाऱ्या मनुस्मृतीचे आज आपण दहन करणार आहोत. हा ग्रंथ अस्पृश्य बांधवांना किती नीचत्वाची वागणूक देतो हे प्रत्यक्ष आपल्याला चित्रे साहेब सांगतीलच.
जाळून टाका मनुस्मृती, जाळून टाका, जाळून टाका, जाळून टाका.
ब्राह्मण उपजतच सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहेत. सर्व प्राण्यांच्या आणि धर्माच्या रक्षणाकरता तो प्रभूच समजला पाहिजे. शूद्र उन्मत्तपणाने ब्राह्मणाला शिवेगाळा करू लागला तर राजाने त्याच्या तोंडात व कानात तापलेले तेल ओतले पाहिजे. कोणत्याही तऱ्हेचे पाप जरी ब्राह्मणाने केले तरी त्याला ठार मारू नये.
मनुस्मृतीचा जाळून टाका, जाळून टाका. मनुस्मृतीचा जाळून टाका, जाळून टाका.
ए सायत्रे,
आला मेला दार ढोसून.
सायत्रे,
सगळं पैक संपवलंस ना?
मग माझ्या पैशाची प्यालो मी काय? तुझ्या बाचं पैक होतं काय? मला आणखीन पैक पाहिजेत.
माझ्यावर पैक नाहीत.
मला पैक पाहिजे.
माझ्यावर पैक नाहीत म्हटलं ना.
आपल्या नवऱ्याला तू पैक नाही म्हणतेस काय?
वय.
मला पैक पाहिजे.
अरे माझ्या देवा, अरे काय केलं रे हे?
असं काय पैक नाहीत का? कुठे आहेत पैक? पैका पैका असून पैक नाही.
कोकणातले माझे खंदे कार्यकर्ते बाबूराव कुवेकर येणार होते, आले काय?
चौकशी करून सांगतो आपल्याला.
बर, नमस्कार.
नमस्कार बाबासाहेब.
मालोजीराव, काय गडबड आहे बघा बरं.
कुठे ठेवलेत?
तसं काय नाही बाबासाहेब, हे रोजच आहे.
असं?
तो परशा जाधव रोज दारू पिऊन बायकोला मारतोय.
तो दारू पिऊन बायकोला रोज मारतो आणि तुम्ही पाहत बसता.
पैक कुठे?
चला बरं.
पैक कुठे आहे? कुठे आहेत पैक? झाले गावात पण नाही आहे. पैक कुठे आहे? हा हा गावला पैक. ए
ते पैक घेऊ नका.
माझ्याशी खोटं बोलते काय?
नका नका नका.
पैक नाही म्हणते काय?
अरे अरे ते पैक दे मला.
मग हे पैक काय तुझ्या बाच्या माळ्यावर घालायला ठेवलं होतं काय?
अरे अरे नाही नका नका. पोरांच्या बुकासाठी पोटाला मरण जमा करून ठेवलं ते पैक. नका, पैक दे मला. नका, असं करू नका रे.
शिक्षण शिकून काय उपयोग आहे?
नका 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 नका.
मला दारू प्यायला पैक पाहिजे.
बर, बाबासाहेब आलेत.
अरे कोण बाबासाहेब?
अरे येड्या, बाबासाहेब आंबेडकर.
काय राव, पिलो म्हणून काय तुम्ही मस्करी करता होय माझी? हा
परशा, अरे खरोखरच मी आलोय. अरे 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 काय करतोस हे?
बाबासाहेब,
उठ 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 <laughs> उठ उठ उठ.
बाबासाहेब, लय चुकलो मी, चूक झाली माझी.
अगं अगं काय हे?
बाबासाहेब,
उठ उठ उठ. परशा, अरे दारू पिऊन आपल्या सोन्यासारख्या संसाराची माती का करता तुम्ही? बायका पोरांना मारण्यात बहादुरी वाटते का तुम्हाला?
नाही बाबासाहेब, परदेशभर घाणीत काम करून करून ती घाण कशी आमच्या शरीरात शिरते बघा. डोसकं कसं अगदी भणून जात आणि ते सरण्यासाठी आम्ही थोडीशी घेतो बघ. त्या बिगर झोपच लागत नाही बाबासाहेब.
किती वर्ष काम करतोयस तू?
आता ते काय आठवत नाही बघा, पर लहानपणाधरणच हे काम करतोय.
बर,
माझ्या बाच्या बरोबर मी हे काम करायला लागलो बघा.
अच्छा अच्छा, म्हणजे तू तुझ्या बापाबरोबर काम करायला लागलास आणि आता तुझा मुलगा तुझ्या बरोबर काम करायला लागेल आणि त्याचा लेख
वय नाही नाही बाबासाहेब, मी माझ्या पोराला असलं वंगाळ काम नाही करू देणार. मी त्याला शिकवणार, खूप मोठा करणार.
दारू पिऊन त्याच्या पुस्तकासाठी तुझ्या बायकोने जमवलेले पैसे दारू तू? परशा, अरे मी तुमच्यातलाच आहे. तुम्ही काय भोगली असतील अशी दुःख मी भोगली आहेत. पण दारू माणसाची दुःख कमी करू शकते ही कल्पनाच मी करू शकत नाही. हे बघ, अजूनही वेळ गेलेला नाहीये, जरा विचार कर.
बाबासाहेब, एक वेळा माफी करा. यापुढं त्या सटवीला कंदी बी शिवणार नाही. तुमच्या पाया शपथ बाबासाहेब.
अरे अरे
बाबासाहेब, बाबासाहेब, तुम्ही माणूस नाही, देव हा देव.
अगं उठ उठ उठ.
होय
बाबासाहेब, तुमच्या पायी आमच्या घराचं गिरण सुटलं बघा.
होय
कस कस पोरी, तुझं नाव काय?
सावित्री.
सावित्री. अगं तुझ्या संसाराचं ग्रहण सुटलं, पण या वस्तीत राहणारे तुझ्या नवऱ्यासारखे अनेक बहादर नवरे दारू पिऊन आपल्या बायकोला मारत असतील. त्या साऱ्या स्त्रियांना एकत्र कर, त्यांना मला काय सांगायचं. आणि हे बघ, आजच्या वस्तीच्या सभेला त्या साऱ्यांना आणायची जबाबदारी तुझी, कळलं? येतो मी.
वय वय वय.
नमस्कार.
होय. सावित्री.